गडचिरोली नक्षलग्रस्त एटापल्ली तालुक्यातील छोटा काश्मीर म्हणून ओळख असलेल्या जाजावंडी येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक डिजिटल शाळेत शैक्षणिक नंदनवन फुलवणारे शिक्षक मंतय्या चिन्नी बेडके यांना राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार जाहीर झाला आहे. यामुळे शैक्षणिक क्षेत्रात मागास गडचिरोली जिल्ह्याचे नाव पुन्हा एकदा राष्ट्रीय पातळीवर पोहोचले आहे. मंतय्या चिन्नी बेडके यांनी Master of Arts, Diploma in Education, Diploma in Elementary Education, Bachelor of Education, Diploma in Agricultural Science यासह विविध शिक्षण क्षेत्रात सखोल आणि वैविध्यपूर्ण पदव्या प्राप्त केल्या आहे. त्यांनी आपल्या ज्ञानाचा व्यावसायिक जीवनात पूर्णपणे वापर केला आहे. ते कार्यरत असलेल्या एटापल्ली तालुक्यातील जाजावंडी या गावात पक्का रस्ता नाही. वर्षभर गावात जाण्यासाठी केवळ कच्चा रस्ता उपलब्ध आहे. हे गाव गडचिरोली जिल्हा मुख्यालयापासून सुमारे दोनशे दहा किलोमीटर आणि एटापल्ली तालुका मुख्यालयापासून पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे. येथे नक्षलवाद्यांच्या वारंवार चकमकी होत असतात, हे विशेष. देशोन्नती न्यूजसाठी अनिल धामोडे, गडचिरोली.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.